हात लावू नको त्याला. ए, पिल्लू बारकाशी माझी नको. ए, माझी नको दादा. ए, ए, हात लावू नको त्याला. मग तिची आई घेत नाही त्याला.
काल आमच्या घराशेजारील एक चिमण्यांचं घरटं पावसाने तुटलं आणि आमच्या मुलांनी ज्यावेळेस त्यामध्ये पाहिलं त्यावेळेस त्या दोन पिल्ले होती आणि ती पिल्ले खूप कुडकुडलेली होती आणि त्या पिल्लांना वाचवण्यासाठी तन्वीर दवणे आणि स्वराज दवणे या दोन विद्यार्थ्यांनी बघा प्लास्टिकच्या भरणीपासून टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारचं घरटं पावसाळ्यामध्ये संरक्षणासाठी त्या पिल्लांसाठी बनवलेलं आहे. आणि आता बघा आम्ही ही दोन्ही सापडलेली जी पिल्ले आहेत ती आता आम्ही या घरट्यामध्ये ठेवणार आहेत. चला, अगोदर त्यांनी हे छोटंसं खोकं होतं, त्या खोक्याचं एक घरटं बनवलं होतं, पण त्या खोक्यामध्ये ते दोन पिल्ले आणि त्यांची जी आई आहे त्यांना त्या खोक्यामध्ये बसता येईना, म्हणून आता हे दुसरं घरटं बनवलं आहे. आणि या घरट्यामध्ये आता आम्ही ही दोन्ही पिल्ले ठेवणार आहोत. बघा आता काढते घरटं व्यवस्थित काढा आणि छत्री खाली लवकर घे त्या पिल्लांना.
चित्र अलीकडे.
हळूच हळूच काढा.
पडले नाही पाहिजे हा.
ते कुडकुडू नयेत म्हणून त्यांच्या खाली आम्ही कापूस टाकलेला आहे. लावा लावा लवकर लावा ते. अरे पिल्लू खाली पडली एक, त्याला आत टाक, आत टाक.
त्यांची आई आली. तो तो त्यांची आई
कुठे? हो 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 हो, अरे छोनेले छोनेले थांब. आता नवीन, अरे अरे उडायला लागली ती. सोड सोड त्या सोड. अरे अरे बस आतमध्ये बस.
अलीकडे घ्यायची छत्री, छत्री अलीकडे घ्या. घ्या, घे, घ्या, घ्या. कापूस द्या आपला अख्खा.
अरे गुत्ते
आले आहे त्यांना खायला
चावू लागली. त्यांची आई तिथं गिरट्या घालत आहे.
बरणी बारकी पाहिजे. तन्वीर आता ते घरटं फिट करतोय तारांना आवडलेलं. त्याला खालनं काय तर लावायला पाहिजे आता, ते पिल्ल बाहेर येतात.
बाल धर ते पिल्लू. हातात धर. दाखव की.
आता या दोन पिल्लांचे प्राण आम्हाला पावसात कुडकुडलेले आहेत ती आणि त्यांच्यासाठी आम्ही छोटासा महल तयार केलेला आहे. स्वराज दवणे आणि तन्वीर दवणे या दोघा विद्यार्थ्यांनी बघा. हा हा, तसं वरच राहून दे, वरच राहून दे अंग तसं. हां हो, नाही लाग पाणी साचून जात तसं. खालनं बी तो एक ठोड ठेवाय पाहिजे लागा आडवं. खालनं ठेवलं असतं ना त्याला. टाकते पिल्लू आतमध्ये.
थांबा, पुष्ट आणतोय.
तिथं काहीतरी लावा लागेल तिथं.
त्यांची आई आली आहे, त्यामुळे ते अडवण. चला चला चला, आई आली. चला म्हणजे त्यांच्या आईला खाऊ.
तिथनं लगेच उड्या मारते ना ते खाली. त्यांना आडवं काहीतरी पाहिजे होतं तिथं.
मी लावतो ना तिथं.
बघितलं का?
झालंच नाही कोणी. हा बाबा, बरोबर घरात नाही.
आता पूर्णपणे चांगल्या प्रकारे बंदिस्त झालं आहे घरटं. त्यांची आई ओरडली की ते पिल्लं बाहेर उड्या मारतात बघा. त्यांची आई बघा ते शेजारी आलेली आहे. तर बघा ही आई आहे.
खाऊ घेऊन तोंडात.
ते खाऊ घेऊन येते त्या पिल्लांना. आता बघा ते तो का चालले आतमध्ये.
उघडायचं का?
थांब थांब, जाते ते बरोबर.
तिला एकदा रस्ता कळला का नाही परत सारखी येणार आतमध्ये.
बघा ती आई आपल्या पिल्लांना खाऊ घालण्यासाठी भर पावसामध्ये. आता एकदा घरट्यात जायचं ते रस्ता कळला की आमच्या मागची समस्या संपली. लवकरात लवकर तिनं घरट्यात जावं आपल्या पिल्लांना.
तिला आता एकदा रस्ता सापडेपर्यंत थोडा अवघड आहे.
पॉज करा.
ती आई आहे, माँ सब जानती है. भर पावसामध्ये आपल्या लेकरांना चारा घेऊन आलेली आहे ती. फक्त आता ती आज जायला एकदा शिकली की आमची समस्या पूर्णपणे संपली.
दुसरी गाव.
तिने फक्त ती बी आज जाऊन बसून मग निवाऱ्याला खाली कापूस टाकलेला आणि मग जा लवकर जा.
अहो तिला रस्ताच का नाही.
बरोबर बरोबर.
पॉज करा.
आपल्या पिल्ल्यासाठी माय आणि ते चोचीमध्ये चारा, ऊन वारा पाऊस आणि ऊन वारा, तरी त्यांना देती ती थारा. अरे वा! आणि शेवटी आई पोचलेली आहे पिल्लांच्या घरट्यापर्यंत. आता ते आपल्या पिल्लांना खाऊ घालणार आणि आमची योजना यशस्वी झालेली आहे.
पिल्ल्या करत आहे चोचीने.
तिला आता आम्ही बंगल्यामध्ये ठेवलेलं आहे. आता ती आपल्या पिल्लांपाशी पोचलेली आहे बघा. आता निश्चितच ते आपल्या पिल्लांना चारा घालणार.
तो का घालतो. तिला वाटतंय की शिकारीने जाळच ठेवलंय.
नाही नाही,
ती चाराच घाली नाही पिल्लांना.
आता चारा आणाय गेली ती, आता ती बरोबर जात असते ती.
ते रस्ता बघितला कसं जायचंय कसं नाही.
हो.